नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्रीनाथ केसरीचं भव्य दिव्य असं एक आदत एक बैलचं जंगी मैदान पार पडत आहे. आणि मित्रांनो, 56 गट झाल्यानंतर त्यानंतर दुसऱ्याचं मैदान म्हणजे दुसऱ्याचं गट चालू होणार आहे. तर आपण आज व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका 12 महिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पाहणार आहे आणि आपल्या बकासूरचा पायरा या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक नक्की करून जावा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहीतच आहे की काल मामांनी मुलाखत दिलेली आणि त्या मुलाखतीत सांगितलं की बकासूरचा पायरा फिक्स झाला होता, पण मित्रांनो काही कारणास्तव पुढच्या मालकाने तो कॅन्सल केला, त्यामुळे आपल्या बकासूरला कालपर्यंत पायरा झाला नव्हता. तर मित्रांनो, आता आपला बकासूर आज नक्की कोणत्या नंदीबरोबर पळणार आहे मित्रांनो ते पाहूया. पण त्याआधी आपल्या बकासूरच्या नावावर या मैदानात 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक 8, तास क्रमांक 8 वरती, दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 16 आणि तिसरी चिठ्ठी गट क्रमांक 31. आणि मित्रांनो, ह्या चिठ्ठ्या दुसऱ्यामध्ये निघाल्या आहेत, म्हणजे आपला बकासूर दुसऱ्या नंदीबरोबर आज पळणार आहे. तर नक्की कोणत्या नंदीबरोबर पळू शकतो? तर मित्रांनो, सकाळपर्यंत सगळेजण म्हणत होते की शाकीर दादांचा राजा आणि बकासूर हे जोडी पळेल, पण मित्रांनो मला नाही वाटत की ही जोडी पळेल, कारण माझ्या माहितीनुसार चिक्याचा आणि मित्रांनो राजाचा पायरा हा फिक्स झाला आहे. ही जोडी आपल्याला आज पळताना दिसू शकते. तर आपला बकासूरचा पायरा कोण आहे? तर बकासूरचा पायरा मित्रांनो पंढरशेठ फडके, स्वर्गीय पंढरशेठ फडके यांचा सर्जा दादा मित्रांनो आपल्याला या मैदानात बकासूर बरोबर पळताना दिसणार आहे. तर बघूया मित्रांनो आपला बकासूर आज कसा पळतोय आणि नक्कीच मित्रांनो आज आपला बकासूर आणि सर्जा गुल्लात राहिलीच आपण सेवागिरी महाराजांनी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.